अरे तुम्ही परभणीवरून. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आपल्या SK news आवाज येतोय आवाज?
हो, आवाज यायला.
अ, ओके. तर आपल्या SK news Maharashtra चोवीस या न्यूज चॅनलमध्ये आपले मरगळ सर यांचं परभणीवरून यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि तसेच मरगळ सरांची जर मी ओळख करून द्यायची म्हटली तर ते राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक अ, जिल्हाध्यक्ष परभणीचे आणि तसेच अ, आपल्या SK news महाराष्ट्राचे उपसंपादक देखील आहेत. तर आपण आपल्या याच्यानंतरच्या लाईव्ह सीझनमध्ये सेशनमध्ये तर आपले बीजेपीचे युवा अ, मोर्चाचे तालुक्याचे उपाध्यक्ष ते पण येणार आहेत. आपण एक पंधरा वीस मिनिटांमध्ये सर आपण
आवाज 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 हे व्हायला.
डिस्कशन करूया. येतोय? येतोय आता?
आवाज आवाज.
येतोय आता आवाज?
हॅलो.
येतोय आवाज?
आवाज आवाज.
हॅलो. हॅलो.
हा, आवाज आवाज हे व्हायला. हॅलो.
येतोय का? येतोय? तुमचा येतोय मला तुमचा तुमचा आवाज येतोय मला.
हा, आता यायला, आता यायला आवाज. हा, आता यायला.
हा, तर अ, यानंतर अ, आपल्या लाईव्ह सेशन सेशनमध्ये बीजेपीचे युवा अ, तालुक्याचे उपाध्यक्ष हे जॉईन होणार आहे.
हा.
तर अ, मी सरांना, मरगळ सरांना विनंती करतो की आपण आपण सुरुवात करू आज. चालतंय सर?
हो.
तर अ, सुरुवात हा
ओके. ओके म्हणलं.
हा तर अ, बोला, काय बोलता?
आ?
बोला ना.
बोला ना आमच्या मराठी.
<chuckles> आरक्षण आरक्षणाचं काय बोलायचं?
आम्हाला आरक्षण द्या म्हणावं, मराठा खरंच मागासलेला आहे समाज.
मग काय म्हणता बाकी?
सरांना एकदा सर सर तुमच्या सोबत जे बोलताय सर तुमच्या सोबत जे बोलताय ना आता,
आ? हा हा.
त्यांचं पण त्यांना पण एकदा हाय करा ना, इकडे घ्या त्यांना. हाय.
नमस्कार सर.
नमस्कार. आपल्या SK news Maharashtra या न्यूज चॅनलमध्ये आपले सर स्वागत करतो मी. तर अ, एकंदरीत द्या मरगळ सरांकडे.
हा, बोला.
तर एकंदरीत अ, मराठा आरक्षणाबद्दल आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये धग अ, म्हणजे जे जो आता सध्या तो प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, हे होतोय. तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं एकंदरीत?
अ, आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं मराठा समाजाला आणि ओबीसी ओबीसीच्या ओबीसी मधलं म्हणण्यापेक्षा वेगळं वेगळ्या कोट्यातून द्यावं अशी चर्चा ओबीसी समाजात आहे. आणि बाकी आता बहुतांश मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची गरज नाही.
हं, म्हणजे
त्याला शैक्षणिक आरक्षण पाहिजे.
हं. हं.
अ, मात्र शैक्षणिक आरक्षणाच्या आडून काही मराठा बांधवांना राजकीय पण पाहिजे.
आणि
जरांगे पाटील आमच्या जवळचेच, मात्र त्याची इच्छा आहे की पन्नास टक्के च्या आतून म्हणजे ओबीसीचं आरक्षण पाहिजे.
अच्छा.
हं.
तर अ, अ, मराठा समाज बांधव एक अ, कसं आहे, सुरुवातीला जास्त ते म्हणजे त्यांच्याकडे जमीन अ, सुरुवातीला एकंदरीत चांगली होती. पण आता शेतीमधून उत्पन्न क- घटल्यामुळं अ, श- जर एखादा ओबीसी किंवा एन टी, एस टी अ, त्या मुलांना मार्क्स कमी असले आणि तो जर अ, ॲडमिशन घ्यायला दोघं मराठा बांधव आणि हे जर गेले तर अ, दोन्हीमध्ये अ, फीचे खूप तफावत आहे.
हं. आवाज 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 आवाज.
तेच येतोय? हॅलो.
आवाज. हां, आता आवाज येईल मग.
हॅलो.
हां, आता बोला ना.
येतोय? हां.
हां, यायला, यायला आवाज यायला.
म्हटलं हे कॉ कॉलेज कॉलेजमध्ये मराठा बांधव आणि इतर समाज बांधव यांना फीमध्ये एवढी तफावत आहे.
हां.
येतोय? येतोय?
हां, यायला आवाज यायला.
अ, म्हटलं अ, मराठा समाज बांधवाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतात आणि इतर समाज बांधवाचे जे एस टी, ओबीसी असेल ते यांच्यामध्ये फीमध्ये किती तफावत आहे? म्हणजे इकडे जर वीस हजार मध्ये शिक्षण होत असलं तर मराठा बांधवाला दोन, तीन, चार लाख रुपयापर्यंत फी भरावी लागते. त्यांची परिस्थिती तशी नसताना देखील. मग हे दोन्हीमध्ये खूप अ, तफावत आहे ना सर.
शैक्षणिक फीमध्ये सवलत द्यायलाच पाहिजे. फीमध्ये सगळ्याला सरसकट करावं. मात्र नोकरीमध्ये जे आहे ते राहू द्यावं.
हं. असं तुमचं वैयक्तिक मत आहे.
हा माझं वैयक्तिक मत आहे. आणि असं म्हणतात जमीनचा विषय जर आला तर मराठा समाजाला भरपूर जमीन होत्या. आता त्याचे तुकडे झाले.
हं.
शंभर एकरचे पन्नास, पन्नासचे पंचवीस, पंचवीसचे दहा, पाच असं झालं.
हं.
मात्र ओबीसी बहुतांश ओबीसी समाजाला हा कष्टकरी समाज.
हं.
याच्याकडे पहिल्याच जमीन नव्हत्या तर जमीन नव्हत्या तर ह्याला अं, हे कुठून आता म्हणजे ह्याचं कुठलं म्हणजे ह्याच्याकडे कशाच्या जमीन आल्या? पहिले ह्याच्याकडे असून हे कमी झाले. ह्याच्याकडे नव्हत्या, ह्याचं कसं झालं असं?
हं. हं.
हं?
म्हणजे उदरनिर्वाह साधन यांच्याकडे पहिल्यापासून नव्हतंच.
बरं, आमचे आमचे मरा मराठा अ, समाजाचे मित्र आहेत, त्यांना बोलायचं.
काय नाही बोलायचं.
हां, द्या.
बोला.
मी आमदार
नमस्कार.
बोला ना.
आम्हाला
असं काही नाही.
हं.
अ, मराठा समाजाच्या सध्या अ, शैक्षणिक शैक्षणिक सवलती सगळ्याच ह्याला आर्थिक निकषावर मिळावं.
हम्म.
खूप
आम्हाला राजकीय क्षेत्रात नकोय.
हं.
ऐका ऐका की खूप अ, मागासलेला समाज काही काही हे महाराष्ट्रातले दोन अडीचशे जर घराणे जर सोडता बाकी मराठा समाज बऱ्यापैकी गरीबच आहे.
हं. हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि
तारखेला सर्वे चालू होणार आहे, त्या सर्वेमध्ये तुम्हाला लक्षात येईल.
हां, बाकी मरा मराठा समाजाचे खरंच काही खरं काही आपले माझे सध्या मित्र परिवार आहे. खरंच गरीब म्हणजे लय दयनीय अवस्था आहे काही समाजाची.
हं.
मात्र काही समाज अ, ह्यांच्या
अच्छा.
आमच्याहूनच घ्या ना, आम्ही मराठा समाजाची माणसं आज ओबीसीच्या दुकानामध्ये कामाला आहेत.
हां. अ, मात्र काही समाजाचे हे ह्यांच्या आडून काही समाज अ, काही म्हणजे वेगळं त्याला स्वार्थ साधून घेत आहेत.
अच्छा, अच्छा. एक मिनिट
हां. हॅलो. हॅलो.
हं. तुमच्या आहे ना अ, सध्या मराठवाड्यामध्ये कशी पाण्याची परिस्थिती आहे?
काय म्हणता?
दुष्काळ जाणवतोय का? का सध्या कसं
हां, दुष्काळ आहे ना, दुष्काळ आहेच ना. दुष्काळ आहेच ना. दुष्काळ आहे ना म्हणलं.
अच्छा.
हं. हं.
आणि ओबीसी आरक्षणाचं काय आहे मग? तुमचे जानकर साहेब त्यांच्याबद्दल काय अ, तुमचं तुमच्या रासपची काय रणनीती चालली आहे?
जानकर साहेबाचं जानकर साहेबाचा मराठा समाजाला विरोध नाही. त्यांची दोन हजार सहा सालचं स्टेटमेंट बघा.
हं.
त्यांनी पहिल्यांदा मराठा समा समाजाचा मुद्दा, आरक्षणाचा मुद्दा उचलला होता.
हं. हं.
साहेबाचं म्हणणं आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. म्हणजे जर मराठा समाजाची संख्या जास्त असेल त्याच्या संख्येप्रमाणे त्यांना आरक्षण मिळावं. मात्र आता काही स ओबीसीमध्ये बी काही-काही समाज असे आहेत की लईच मागासलेले आहेत. काही असेल, काही कडे असतील, काही अ, समजा अ, सुतार, लोहार काय ओदर आहे, काही कडी आहे.
वडार समाज आहे, वडार आहे, बेलदार आहे.
समजा असे काही अल्पसंख्याक समाज आहेत की त्याची खरंच दयनीय अवस्था आहे.
हं.
त्या समाजात अ, म्हणजे त्या समाजाला तितकं म्हणावं असं अ.
आर्थिक परिस्थिती चांगली नाही अजून खालावलीच. हॅलो. हॅलो.
तर काही कारणामुळे आपला संपर्क तुटलेला आहे मरगळ सर यांच्यासोबत. परभणीहून ते आपल्याशी चर्चा करत होते. राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष तसेच आपल्या न्यूज चॅनलचे देखील ते अं, प्रत- सं- उपसंपादक म्हणून काम बघतात. परभणी जिल्ह्याचे पूर्ण त्या ठिकाणी सगळं काम ते करतात, आपल्याला मदत करतात. आपण या ठिकाणी आपला लाईव्ह सेशन थांबू. आता थोड्या वेळाने आपण बीजेपीचे जे पदाधिकारी आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. तर सर्वांनी नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.